श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा स्वागत. श्रोते हो, जसे की आपल्याला माहीत आहे की 2024 हे वर्ष आता संपत आलेले असून आपल्याला चाहूल लागली आहे ती म्हणजे 2025 या नवीन वर्षाची. तर आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला 2025 मधील आनंदी वास्तू या दिनदर्शिकेतील डिसेंबर महिन्यातील सर्व माहिती सणवारांची सांगणार आहे. पहिले 11 महिन्यांचे 11 सेपरेट व्हिडिओ चॅनलवर बनवून झालेले आहेत, ते जर आपण पाहिले नसतील तर ते देखील पाहून घ्यावेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त डिसेंबर महिन्याचीच माहिती सांगणार आहे. डिसेंबर महिन्यातील एकादशी सणवारांविषयीचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे की जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. तसेच व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा आणि कमीत कमी 5 जणांना व्हॉट्सअपवर शेअर करा. तर सुरुवात करूयात 1 डिसेंबरपासून. 1 डिसेंबरची सुरुवात होत आहे मोक्षदा एकादशीपासून. सोमवारच्या दिवशी ही एकादशी आलेली आहे. या दिवशी गीता जयंती देखील असणार आहे. त्यानंतर 3 डिसेंबर बुधवारचा दिवस म्हणजे जागतिक अपंग दिन म्हणून साजरा केला जाणारा दिवस असणार आहे. तर डिसेंबर महिन्यातील सर्वात मोठा आणि हिंदू धर्मियांचा एकमेव मोठा उत्सव दत्त जयंती हा 4 डिसेंबरला गुरुवारच्याच दिवशी आलेला आहे. दत्तांच्याच वारी दत्तांचा हा मोठा उत्सव सण अगदी मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. अक्कलकोट, गाणगापूर तसेच आपण दत्तांचे जे जे मोठमोठे ठिकाणं आहेत, गिरनार येथे देखील हा उत्सव अगदी मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. तर त्यानंतर 6 डिसेंबरला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन शनिवारच्या दिवशी साजरा केला जाईल. 7 तारखेला आलेली आहे डिसेंबर महिन्यातील एकमेव संकष्ट चतुर्थी. आपण पाहू शकता रविवारच्या दिवशी संकष्ट चतुर्थी आलेली असून त्याचा जो चंद्रोदय आहे तो वेगवेगळ्या भागात वेगवेगळा असणार आहे. आपण कोणत्या भागात राहता त्यानुसार इथे चंद्रोदयाची वेळ दिलेली आहे. त्यानंतर पुढे आपण पाहू शकताय 10 तारखेला मोरया गोसावी संजीवन समाधी चिंचवड येथे बुधवारी साजरी केली जाणार आहे. त्यानंतर रविवारच्या दिवशी 14 डिसेंबरला गोंदवलेकर महाराजांची पुण्यतिथी असून रंगनाथ महाराजांची पुण्यतिथी देखील याच दिवशी असणार आहे. 15 तारखेला डिसेंबर महिन्यातील दुसरी एकादशी आलेली आहे, सफला एकादशी. हो श्रोते हो, डिसेंबर महिन्यातील ही दुसरी एकादशी असणार आहे, सफला एकादशी. 16 तारखेला धनुर्मास आरंभ होत आहे. तसेच 17 डिसेंबरला बुधवारच्या दिवशी संताजी महाराज जगनाडे यांची पुण्यतिथी असणार आहे. 18 तारखेला शिवरात्री असून अमावस्येला प्रारंभ होत आहे गुरुवारच्या दिवशी आणि 19 डिसेंबरला संपूर्ण दिवसभर ही अमावस्या असणार आहे. 19 तारखेला शुक्रवारच्या दिवशी संपूर्ण दिवसभर अमावस्या असून 20 तारखेला तिची सकाळी 7 वाजता समाप्ती होणार आहे. या 20 डिसेंबरला शनिवारच्या दिवशी संत गाडगे महाराजांची पुण्यतिथी देखील साजरी केली जाईल. 22 डिसेंबरला सोमवारच्या दिवशी श्री नृसिंह सरस्वती यांची जयंती असून 23 तारखेला अंगारक योग असणार आहे मंगळवारच्या दिवशी. त्यानंतर 24 डिसेंबरला बुधवारच्या दिवशी भारतीय ग्राहक दिन असून साने गुरुजी यांची देखील या दिवशी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. डिसेंबर महिन्यातील आणखी एक मोठा सण ख्रिसमस म्हणजेच नाताळ 25 डिसेंबरला गुरुवारच्या दिवशी आलेला आहे. 27 डिसेंबरला गुरु गोविंद सिंग यांची जयंती शनिवारच्या दिवशी साजरी केली जाईल. 28 डिसेंबरला रविवारच्या दिवशी शाकंभरी देवी नवरात्र उत्सव आरंभ होत आहे रविवारच्या दिवशी. त्यानंतर 30 तारखेला डिसेंबर महिन्याच्या मंगळवारी पुत्रदा स्मार्त एकादशी ही 30 तारखेला आलेली आहे मंगळवारच्या दिवशी. तर श्रोते हो, भागवत एकादशी ही 31 तारखेला आहे. एकूण डिसेंबर महिन्यात एकूण 3 एकादशी आलेल्या आहेत. आपण पाहू शकता 1 तारखेला मोक्षदा एकादशी, 15 तारखेला सफला एकादशी आणि 30 तारखेला पुत्रदा स्मार्त एकादशी. एकादशींविषयीचे आपण पुन्हा एकदा सर्व एकाच व्हिडिओमध्ये सर्व एकादशींची व्हिडिओ घेणार आहोत. व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणखी माहिती घेऊन. धन्यवाद.